आम्हाला शंका आहे की आमच्या या समाज अध्यक्षांच्या खुनामध्ये मोठ्या नेत्यांचा हात आहे. आपण कृपया शासनातर्फे सर्व आरोपींवर कडक कारवाई करावी, ही आमच्या मेहतर वाल्मिकी समाजातर्फे विनंती.
माजी नगरसेवक संतोष बारसे व सुनील राखुंडे यांच्यावर दिनांक एकोणतीस मेच्या रात्री जुना सातारा भागातील मरीमाता मंदिरासमोर गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर शहर पोलिसांनी या हत्येतील जवळपास पाच संशयितांना अटक केली आहे. तरी या गुन्ह्यातील गुन्हेगारांवर जलद न्यायालयात खटला चालवून दोषींना कठोरात कठोर कारवाईसह महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी प्रतिबंधक कायद्यांतर्गत कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज दिनांक सात रोजी भुसावळ येथील समस्त वाल्मिकी मेहतर समाज बांधवांनी भुसावळ प्रांत कार्यालयावर मोर्चा काढून प्रांताधिकारी जितेंद्र पाटील यांना निवेदन दिले आहे. प्रसंगी समाज बांधवांची मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळाली. पहा याचा महान्यूज नाईन्टीन वर व्हिडिओ वृत्तांत.
जो दुहेरी हत्याकांड झालेला आहे त्या हत्याकांडमुळे संपूर्ण महाराष्ट्रात काय आमच्या जिथे जिथे वाल्मिकी समाज राहतो तिथं जन आक्रोश झालेला आहे. आणि जोपर्यंत उर्वरित आरोपींना पोलीस प्रशासन पकडत नाही, आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करणार आहोत. आम्ही माननीय प्रांत अधिकारी साहेबांना विनंती केली आहे की कृपया पोलीस विभागाने आतापर्यंत चांगली कारवाई केली आहे, परंतु कोणत्याही मोठ्या व्यक्तीच्या राजकीय नेत्याच्या दबावाखाली तपास करू नये. आम्हाला शंका आहे आमच्या नेत्याच्या हत्येमागे मोठ्या पदाधिकारीचा हात आहे. आमच्या लोकांना हाताशी धरून हा हत्याकांड घडवलेला आहे. आम्ही गेल्या नऊ तारखेला उत-, उत्तर कार्याचा कार्यक्रम आहे, त्यावेळीची पोलीस बंदोबस्त कडक व्हावा आणि आमच्या मेहतर समाजाच्या ब-, वस्तीमध्ये कडक पोलीस बंदोबस्त व्हावा. संतोष बारसे हे आमचे समाजाचे अध्यक्ष होते. आज त्यांची जी हत्या झाली हे फार निंदनीय घटना झालेली आहे. एकही आरोपींना पोलीस प्रशासनाने सोडू नये. पोलीस प्रशासनाने सर्वपत्री चौकशी करावी, कारण की आम्हाला शंका आहे आमच्या नेत्याच्या हत्येमागे मोठ्या व्यक्तीचा हात आहे आणि ते व्यक्ती समोर आलीच पाहिजे. आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करणार आहोत. अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशतर्फे आणि महाराष्ट्र राज्य मेहतर वाल्मिकी समाज बावनी पंचायततर्फे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे प्रत्येक जिल्ह्यामध्ये गावागावामध्ये आंदोलन आणि निवेदन सुरू आहे. शासनातर्फे माननीय मुख्यमंत्री महोदय यांना आम्ही निवेदन दिलेले आहे आणि या प्रकरणाची सी बी आय चौकशी व्हावी आणि त्वरित मोठ्या अधिकाऱ्यांनी या हत्याकांडातील आम्ही नेमणूक करावी. आम्ही मैतर वाल्मिकी समाजाचा पोलीस अधिकारी व त्यांनी संयम पाहू नये. आमच्या नेत्याची हत्या झालेली आहे, दुर्दैवी घटना आहे, याचं गांभीर्याने प्रशासनाने दखल घेतली पाहिजे.